ट्रेडिंगच्या नावाखाली लाखोंची फसवणूक, सहा महिन्यांपासून शेवगाव पोलीस ठप्प, कारवाईच्या प्रतीक्षेत नागरिक. शेवगाव तालुक्यातील नागरिकांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या आमिषानं लाखो रुपयांची फसवणूक केल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे या फसवणुकीची तक्रार सहा महिन्यांपूर्वीच करण्यात आली होती, तरीही आज तागायत कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. खडके येथील मोहन भगवान डमाळे यांनी साडेआठ लाख रुपये, प्रभू वाडगावचे भानुदास बटुळे यांनी अडीच लाख, खडके येथील सर्जेराव कारंडे यांनी पाच लाख, अंतरवाली बुद्रुकचे बबन खाडे यांनी तीन लाख, यादव खाडे यांनी दोन लाख तर प्रज्ञा भानुदास बटुळे यांनी अडीच लाख रुपये ट्रेडिंगच्या नावाखाली गुंतवले होते. या प्रकरणात योगेश महादेव खेडकर, त्याचा भाऊ महारुद्र महादेव खेडकर आणि वडील यांच्या विरोधात तक्रार दाखल असूनही शेवगाव पोलीस ठाण्याचे तत्कालीन निरीक्षक समाधान नागरे यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे फसवणूक झालेल्या नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नवीन पोलीस निरीक्षकांकडून आता या प्रकरणात गुन्हा दाखल होणार का आणि दोषींवर कारवाई होणार का याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. अन्यथा शेवगाव पोलीस ठाण्यासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा देखील फसवणूकग्रस्तांनी दिलाय. India news R seven, Alauddin Shaikh, Shegaon.
हं.
मी मोहन भगवान डमाळे, राहणार खडके, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. आणि महादेव नाना खेरकड आणि महारुद्र नाना खेरकड आणि योगेश महादेव खेरकड यांनी शेअर मार्केटिंग चालू केली आणि आमच्याकडून गुंतवणूक म्हणून पैसे घेतले आणि आणि त्यांनी माझे साडेआठ लाख रुपये त्यांनी घेतले आणि मला आठ टक्क्यांनी त्यांनी पैसे दिले.
किती पैसे घेतले? हं.
ते ते दोन तीन महिने दिले. त्याच्यानंतर त्यांनी म्हणले आता आपण खटी तुमचे पैसे देणार आहे असं सांगून त्यांनी आम्हाला आजपर्यंत ढकलाढकली करीत आणलं आहे. त्याच्यानंतर आम्ही परत पोलीस स्टेशनला अर्ज दिले. अर्ज दिल्याच्यानंतर आम्हाला काय आत्तापर्यंत काही न्याय मिळाला नाही. तर नवीन पी आय साहेब आल्याच्यानंतर गुन्हा दाखल नाही झाला, अजून अर्ज दिलेला आहे आणि नवीन पी आय साहेब आलेले आहेत, त्यांच्याकडून आम्हाला न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे.
गुन्हा दाखल झाला का?
एवढं बोलून माझं थांबतो.
रघुनाथ बटुळे, राहणार रापूर.
थांबा थांबा.
महादेव खेरकड यांच्याकडं पाच लाख रुपये भरलेले आहेत, बांधमा भानदास बटुळे आणि भानदास रघुनाथ बटुळे यांच्या नावाने.
हं.
आम्हाला आठ टक्क्याचे त्यानं सांगितलं की बुवा तुम्हाला आठ टक्के शेअर आम्ही महिन्याच्या महिन्याला देऊ, तुमचे पैसे डबल करून देऊ.
तक्रार दिली का तुम्ही?
तक्रार दिलेली ना, कोर्टात पण गेलेलो आहे.
मग साहेब काय म्हणले?
अजून गुन्हा दाखल झालेला नाही, फक्त साहेबकडे अर्ज दिले.
गुन्हा दाखल केला का?
पण मी कोर्ट साहेब म्हणतात नुसते आता करू, पण आत्तापर्यंत काही केलेलं नाही.
काय म्हणताय साहेब?
मी कोर्टात पण गेलेलो आहे, कोर्टात पण त्यांना समस्या काढलेले आहेत, पण ते इथं गावावर हजर नसल्यामुळं त्यांना ते वारंट पावसानात ना मी कोर्टात पण दाखल केलेलं आहे.
हम्म. सदरील फरार आहे का आरोपी?
हा हा
हां, खरं आहे.
आरोपी फरार आहे.
आर आर आरोपी फरार आहेत ना, कोर्टात पण केलेलं आहे मी, तारखा चालू आहे, कालच तारीख केली.
तसं तुम्ही थोडं बोलले म्हणजे आम्हाला लक्षात येतं ना हो.
कोर्टात पण सुरू आहे. दोनच्या नावाने डिपॉझिट भरून आपल्या शेवगाव कोर्टात आम्ही सुरू केलेलं आहे. वॉरंट पण काढले वकिलांनी कोर्टाच्या मार्फत, पण त्यांना अजून पोहोचले नाही. ते फरारच आहेत, कुठे ते सापडायला तयार होणार ना. आम्ही चापडगाव पोस्टामधून केलेत, पण ते चापडगाव नाहीत ना रहिवाशी लागा ना आम्हाला. दावा टाकून समजा तीन चार महिने सहा महिने होत आलेत. कोर्टात पोलीस स्टेशनला दिलेले जवळजवळ सात आठ महिने होत आले, पण कोर्टात पण होऊन नाही झाली.
किती दिवस झाले पोलीस स्टेशनला अर्ज दिलेले आहे? कोणतीच कारवाई नाही झाली का अजून?
आणि कोर्टात पण तीन एक महिने झाले ना तारखा पडल्यात. मी तारीख करतोय सध्याला आता कोर्टातसुद्धा, दोघंही करतो नवरा बायको.